स्वप्न बघताय? मग पाण्याच्या थेंबाची गोष्ट ऐका. एका उंच डोंगरावरून खाली कोसळणाऱ्या धबधब्याच्या प्रवाहातील गोष्ट आहे. या प्रवाहातील एक लहानशा पाण्याचा थेंब होता. त्याचे नाव नितळ होते. इतर थेंबांसारखे नितळचे आयुष्यही सोपे होते. तो फक्त खाली वाहत होता, खडकावरून उड्या मारत होता आणि मोकळेपणाचा आनंद घेत होता. पण नितळला एक मोठे स्वप्न होते, समुद्र गाठण्याचे. समुद्र जिथे अनंत विशालता आहे, जिथे त्याचे अस्तित्व एका महाकाय शक्तीचा भाग बनेल. नितळने जेव्हा आपले स्वप्न इतर थेंबांना सांगितले तेव्हा ते त्याला हसले. समुद्र, वेडा झालास का तू? तू तर फक्त एक छोटासा थेंब आहेस. समुद्रात जाण्याचा प्रयत्न केलास तर तू वाटेतच सुकशील किंवा मातीमध्ये शोषला जाशील. आपले आयुष्य या प्रवाहातून खाली वाहत राहणे आहे. शांतपणे जगायचे आणि अस्तित्व विलीन व्हायचे. त्या प्रवाहातील सर्वात अनुभवी आणि वयस्कर थेंब म्हणाला, समुद्र खूप भीतीदायक आहे. तो विशाल आहे, वादळी आहे. तिथे तुझं छोटं अस्तित्व टिकणार नाही, तू हरवून जाशील. मग समुद्रात जाण्याऐवजी या शांत तलावात विसावा घे. नितळही भीती वाटली. त्या विशाल अज्ञात समुद्राची कल्पना त्याला घाबरत होती. मग त्याने स्वतःला विचारले, मी फक्त भीतीमुळे आपले सर्वात मोठे स्वप्न सोडणार का? नितळने एक मोठा निर्णय घेतला. त्याने त्या सुरक्षित प्रवाहाचा, शांत तलावाचा मोह सोडला. त्याने समुद्राच्या दिशेने प्रवास करण्याचा दुसऱ्या एका प्रवाहाकडे स्वतःला झोकून दिले. हा मार्ग सोपा नव्हता. प्रवासात त्याला उन्हाचा दाह जाणवला. तो कधी कधी गढूळ माती आणि गाळात अडकला. अनेकदा तो एखाद्या लहानशा दगडाजवळ थांबून आता पुरे झाले असे म्हणायचा. पण प्रत्येक वेळी तो स्वतःला आठवण करून द्यायचा, समुद्रापर्यंत पोहोचायचे आहे. त्याने स्वतःचे छोटे अस्तित्व टिकवून ठेवण्यासाठी अथक प्रयत्न केले. त्याने वाटेत अनेक अडथळे पार केले, जे इतर थेंबांना अशक्य वाटले असते. अखेरीस एका लांब आणि थकवणाऱ्या प्रवासानंतर नितळला क्षितिजावर निळाशार अथांग समुद्र दिसला. जसा तो समुद्राच्या लाटांना जाऊन मिळाला तसा तो क्षण जादुई होता. नितळचे छोटेसे अस्तित्व हरवले नाही, उलट ते अनंतात विलीन झाले. तो आता एक छोटा थेंब नव्हता, तर त्या विशाल समुद्राच्या सामर्थ्याचा एक भाग बनला होता. त्याच्यात आता लाटा उचलण्याची, किनाऱ्याला स्पर्श करण्याची आणि जहाजे तरंगण्याची शक्ती आली होती. त्याने जे नाकारले होते तेच त्याला प्राप्त झाले. तुम्ही फक्त एका थेंबासारखे एका जागी अडकून राहणार आहात का, की सर्व अडथळे पार करून समुद्राच्या अनंत सामर्थ्याचा भाग बनणार आहात?